आदाब मित्रांनो, मी आहे वसीम सिद्दीकी आणि आपण बघत आहात M S media TV. चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सकाळी सहा वाजल्यापासून लातूर शहरात महानगरपालिकेकडून जोरदार अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली. सहा पथकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्रीडा संकुल परिसर आणि आयकर कार्यालयाजवळील अतिक्रमण हटविले. या कारवाईत स्वतः उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसुळे सहभागी झाले होते. प्रशासनाचा उद्देश स्पष्ट आहे, शहर स्वच्छ ठेवणे, रस्ते मोकळे ठेवणं आणि वाहतुकीला अडथळा होऊ न देणे. मात्र दुसरीकडे एक गंभीर प्रश्न उभा राहतो. हे अतिक्रमण करणारे मोठे व्यापारी नाहीत, तर बहुतांश गरीब, रोजंदारीवर जगणारे छोटी फेरीवाले आणि हातावर पोट भरणारे लोक आहेत. कोणी छोटासा कपड्याचा स्टॉल, कोणी पानटपरी, नारळवाला, भाजीवाला, पाणीपुरीवाला किंवा छोट्या मोठ्या हॉटेलवर कुटुंब चालवत असतो. बऱ्याच जणांकडे परवाने आहेत आणि अनेकांनी फक्त तीन फूट भिंतीलगत व्यापार केला आहे. रस्त्याला अडथळा न आणता फक्त उदरनिर्वाह चालवण्यासाठी. आता इथे कायदा महत्वाचा ठरतो. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस एक जी नुसार प्रत्येक नागरिकाला व्यवसाय करण्याचा आणि उदरनिर्वाह कर चालवण्याचा अधिकार. तसेच सर्वोच्च न्यायालयाने अनेक निकालामध्ये स्पष्ट केले आहे की फुटपाथ हा फक्त पादचारी मार्ग नसून गरीब लोकांसाठी उदरनिर्वाहाचा साधन आहे. फेरीवाले, छोटे व्यापारी यांना देखील जगण्याचा आणि काम करण्याचा हक्क आहे. याचा अर्थ असा नाही की सार्वजनिक जागा अडवल्यात किंवा वाहतुकीला अडथळा करावा, परंतु प्रशासनाने कारवाई करताना या संवैधानिक हक्काचाही विचार करावा करायला हवा. बिनपरवाना मोठं अतिक्रमण करण्यावर कारवाई करा, पण परवाना असलेले तीन फूट भिंतीलगत व्यापार करणारे गरीब यांना दया, न्याय आणि पुनर्वसनाची संधी द्यायला हवी. कारण पावसाळ्याचा काळ आहे. रोज कमावून खाणाऱ्यांचा व्यवसाय हिसकावून घेतला तर ते थेट त्यांच्या कुटुंबाच्या पोटावर लात मारण्यासारखा होईल. शहर शिस्तीत ठेवणं जितकं प्रशासनाचं कर्तव्य आहे, तितकंच त्या शहरातल्या गरिबांच्या उदरनिर्वाहाचं रक्षण करणंही हेही प्रशासनाचंच कर्तव्य आहे. M S media TV या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि नागरिकांना एक संतुलित संदेश देऊ इच्छितो. शहराची शिस्त आणि गरिबांचा हक्क या दोन्ही गोष्टी जपल्या पाहिजेत. रस्ते मोकळे ठेवा, पण गरिबाच्या उदरनिर्वाहाला पर्यायी द्या. कारण लातूरची खरी ताकद फक्त मोठ्या व्यापारात नाही, तर या छोट्या व्या फेरीवाल्यांचा मेहनतीत आहे. आपण पाहत होता M S media TV. मी आहे वसीम सिद्दीकी. धन्यवाद. जय हिंद.